तुम्ही रंग बदलणाऱ्या सरड्याला म्हणजेच गिरगिटला पाहिलं असेल, पण रंग बदलणारा कधी मासा पाहिलाय का? हा मासा पाण्यात काळा तर पाण्याबाहेर येताच ट्रान्सपरंट होतो. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो विश्वास न ठेवण्यासारखाच आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. निसर्गाने अनेक वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी निर्माण केलेले आहेत. त्यापैकी काहीबद्दल आपल्याला माहिती आहे आणि काही असे आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याकडे कोणतीही माहिती नसते. विशेषतः जर आपण सागरी जीवनाबद्दल बोललो तर जमिनीवर राहणाऱ्या प्राण्याइतकी माहिती आपल्याकडं त्यांच्याबद्दल नाहीच आहे. अशाच एका माशाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो सरड्यापेक्षा देखील वेगाने रंग बदलताना पाहायला मिळतोय. ज्या माशाबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहे तो अशा अनोख्या टॅलेंटसोबत जन्माला आलेला आहे जे आश्चर्यकारक आहे. तो पाण्यात स्पष्टपणे दिसतो, पण पाण्याबाहेर येताच त्याला ओळखणं देखील कठीण होऊन जाते. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की एक मासा, काळा मासा टबमध्ये पोहत आहे आणि तो काळ्या रंगात दिसत आहे. जसा एखादा माणूस त्या माशाला हातात घेतो तसा तो मासा झटपट रंग बदलतो आणि चक्क पारदर्शक होतो. जणू काही मासा काचेचाच बनलाय की काय. पुढच्या क्षणी तो माणूस माशाला पुन्हा पाण्यामध्ये सोडतो आणि तो पुन्हा काळा होतो. हे एखाद्या जादूसारखंच आहे. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जे तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.